लवंग आणि कापूर एकत्र जाण्याचे अनेक फायदे आहेत घरामध्ये कापूर जाण्याचे अनेक फायदे हे भारतीय संस्कृतीमध्ये सांगितले जातात भारतीय पूजेमध्ये कापूर नसेल तर पूजा घडतच नाही कापूर जाणे हे आरोग्यदायी व पर्यावरणीय दृष्टीने फायदेशीर आहे असे सांगितले तर निश्चितच नवल वाटेल कापूर आणि लवंगचे फायदे खूप आहेत आज आपण लवंग आणि कापूर जाण्याचे फायदे जाणून घेणार आहोत कापूर आणि लवंग एकत्र एका वाटीमध्ये घेऊन जाळे असता त्यामुळे घरावर पडलेले कोणतेही अशुभ दूर होऊन घरामध्ये धनसंपत्ती व पैशाची नेहमी भरभराट राहते दोन भारतीय हिंदू धर्मशास्त्रामध्ये कोणत्याही पूजेमध्ये कापुराला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते कोणतीही पूजा कापुराशिवाय पूर्ण होऊ शकत नाही असे मानले जाते कोणत्याही पूजेला कापूर हा एक अविभाज्य भाग असतो तीन लवंग आणि कापूर एकत्र जाळा असता घरातील सर्व प्रकारचे नकारात्मक ऊर्जा दूर केली जाते व मानसिक शांतीसुद्धा प्राप्त होते चार सकाळी देवाची आरती करते वेळी कापुरासोबत दोन लवंग जाळल्यास कोणतेही कार्य सुरू करण्यात व पूर्ण करण्यामध्ये जी बाधा निर्माण होते ती क्षणात नाहीशी होते पाच खूप मेहनत करूनही धनप्राप्ती होत ना नसली तर कापूरचा वापर करून एक उपाय सांगितला जातो या उपायाद्वारे गौरीचा वापर करून कापूर व लवंग जाळणे असता सर्व प्रकारची पीडा दूर होते सहा घरात विनाकारण वाद क्लेश कलह निर्माण होत असतील तर अशा वेळी कापूर शुद्ध तुपामध्ये बुडवून शेणाच्या गौरीमध्ये जाळून ते घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये फिरवले असता घरातील व भांडणे दूर होतात सात वैवाहिक का आयुष्यामध्ये काही समस्या असतील पती पत्नीमध्ये भांडणे व वादविवाद होत असतील तर कापुराच्या वड्या घेऊन उशीच्या खाली ठेवावेत व दुसऱ्या दिवशी सकाळी कोणाच्या नजरेस न पडता हे कापूर जाळून टाकावे त्यामुळे निश्चितच आयुष्यातील ताणतणाव दूर होतात